बातमी थेट पुण्यातनं येतेय, जिथं निर्भय बनो कार्यक्रमापूर्वी जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. त्याला गालबोट लागल्याचं पाहायला मिळालंय. भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळेंची गाडी फोडली. निखिल वागळे पोलीस बंदोबस्तात जात असताना भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक, शाईफेक केल्याचं पाहायला मिळालंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य zee 24 तासकडे आहेत. निखिल वागळेंच्या गाडीवरती शाईफेक करण्यात आली आहे, दगडफेक करण्यात आली आहे. यात त्यांच्या गाडीचं विंडशील्ड तुटल्याचं पाहायला मिळतंय. गाडीची पुढची काच ती तुटल्याचं पाहायला मिळतंय. प्रचंड मोठे कार्यकर्ते या ठिकाणी भाजपचे जमल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांनी गाडी अडवून गाडी फोडल्याचंही पाहायला मिळतंय. निर्भय बनो हा कार्यक्रम पुण्यामध्ये पार पडतोय, त्याआधी हा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड सध्या आपल्या संपर्कात आहेत. सागर, प्रचंड राडा झाल्याचं पाहायला मिळालं, सध्या परिस्थिती काय पुण्यात?
नक्की भाजपच्या युवा मोर्चाने वागळे यांची गाडी जी आहे ती खंडोली बाबा चौकामध्ये फोडलेली आहे. त्या गाडीवरती अंडे असतील, त्याचबरोबर शाई असेल, हे फेकलेलं आहे आणि पोलिसांच्या समोर हा सर्व राडा जो आहे तो झालेला आहे. त्या ठिकाणची एसीपी आहे, एसीपी भाजप युवा मोर्चांना कार्यकर्त्यांना बाजूला करताना पाहायला मिळतात. मात्र भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, गाडीच्या बोनटवरती बसून फोडण्याचा प्रयत्न करतायत. आणि आता जर पाहिलं तर निखिल वागळे हे सभेच्या ठिकाणी पोहोच झालेले आहेत. मात्र पुरोगामी संघटनांनी त्यांचं जोरदार स्वागत जरी केलं असलं तरी या घटनेचा निषेध पुरोगामी संघटनांकडून केलेला आहे. पुढील कारवाई जी आहे ती पुणे पोलिसांकडून केली जाते. मात्र पुणे पोलिसांना याची खबर असतानाही वागळे यांच्या गाडीवरती हल्ला कसा होतो असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित केला जातो. आणि पुणे शहरामध्ये एक वेगळं वातावरण जे आहे ते सध्या आपल्याला पाहायला कायदा सुव्यवस्था.
नक्कीच सागर, पुन्हा एकदा तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. निखिल वागळेंची गाडी फोडली तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय, zee 24 तासवर एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय आणि दुसरीकडे सभास्थळातनं थेट लाईव्ह दृश्य आपल्या समोर आहेत. आताची ही दोन दृश्य पुण्यातनं आपण बघतोय. मुळात निर्भय बनो हे पुरोगामी विचारांच्या संघटनेत एक संघटना आहे, जिथे पुरोगामी संघटना एकत्र येतात आणि आपले विचार मांडत असतात. यामध्ये निर्भय बनो आहेच, त्याशिवाय ठाकरे गट आहे, राष्ट्रवादी पवार गट आहे, काँग्रेसचाही यात समावेश आहे. यासाठी हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमालाच भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. निखिल वागळेची यात गाडी फोडण्यात आली आहे. पुण्यामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. प्रचंड राडा या ठिकाणी पाहायला मिळतोय. भाजपचे कार्यकर्ते, युवा मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय आणि यात निखिल वागळेंच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. गाडीची काच फोडण्यात आलेली आहे.
शाई फेकण्यात आलेली आहे आणि आत्ताची दोन दृश्य आपण बघतोय थेट पुण्यातनं. पुण्यामध्ये हा सगळा राडा सुरू आहे. निर्भय बनो चा कार्यक्रम पार पडणार होता आणि या कार्यक्रमालाच तीव्र विरोध करण्यात येतोय. भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. युवा मोर्चाचे हे कार्यकर्ते आहेत जे आक्रमक झालेत आणि त्यांनी गाडी फोडली आहे, घोषणाबाजी दिलेली आहे. घोषणाबाजी करत गाडी फोडण्यात आली आहे. ही निखिल वागळेंची गाडी होती जी फोडण्यात आली आहे. वागळेंच्या गाडीवर हल्ला झालाय आणि आता निर्भय बनो कार्यक्रम सुरू झालेला आहे. निर्भय बनो कार्यक्रमातनं असीम सरोदे सध्या बोलतायत आणि स्टेजवरती निखिल वागळे, विश्वंभर चौधरी तिथं पोहोचलेले आहेत. याच कार्यक्रमाला भाजपनं मुळात विरोध केलेला आहे. सध्या हा कार्यक्रम सुरू आहे, मात्र बाहेर रस्त्यावरती जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. पुण्यामध्ये निर्भय बनो कार्यक्रमापूर्वी हा राडा झाला. भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळेंची गाडी फोडली आहे. निखिल वागळे पोलीस बंदोबस्तात जात असताना भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली, शाईफेक केली आहे. यात त्यांच्या गाडीचंही नुकसान झालं. प्रचंड घोषणाबाजी इथं देण्यात येते. अजूनही रस्त्यावरती भाजपचे कार्यकर्ते उपस्थित आहेत.